ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
देशभरात सर्वत्र श्रीराम जन्मोत्सव सोहळा आनंदात व जल्लोषात विविध उपक्रम साजरे करून संपन्न होत असतानाच फलटण तालुक्यातील गिरवी धुमाळवाडी या गावातील श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. धुमाळवाडी चिंचेचा मळा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. एकूण 75 एवढ्या रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना प्लास्टिकची पाण्याची बाटली भेट म्हणून देण्यात आली. धुमाळवाडीतील सर्व तरुणांनी राबवलेल्या समाजोपयोगी कार्याची पंचक्रोशीत व ज्येष्ठ नागरिकांकडून दखल घेऊन कौतुकाची थाप दिली जात आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.